लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव ग्रामपंचायतीच्या अत्याधुनिक आणि सुसज्ज नूतन इमारतीचं लोकार्पण आमदार विक्रम पाचपुते यांच्या हस्ते पार पडलंय. सुमारे चाळीस लाख रुपये खर्चून उभारण्यात आलेली ही इमारत इतर ग्रामपंचायतींसाठी आदर्श ठरणार असल्याचं प्रतिपादन आमदार विक्रम पाचपुते यांनी केलंय. या लोकार्पण समारंभासाठी माजी मंत्री बबनराव पाचपुते, नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, सदा फाउंडेशनच्या अध्यक्षा सुनंदा पाचपुते, रमेश गिरमकर, गटविकास अधिकारी राणी फराटे आणि मान्यवरांची उपस्थिती होती.
जनतेच्या सेवेसाठी एक नवीन इमारत उभारलेली आहे. आज नवीन इमारतीचं काम झालं. समज की माझ्या काळातच व्हायना एक मै साधारण सरपंच म्हणून, पण आम्ही चार विभाग केले तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही भाग घेणार आणि सारखे वाटण्या करणार. त्यांचे बी आम्ही ते मंगलचे हे ग्रामपंचायत उभारून देणार.
या नूतन इमारतीसाठी तालुक्याचे विद्यमान आमदार विक्रमसिंह दादा पाचपुते यांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेचा जो काही शेष आहे पंचवीस पंधराचा, ह्याच्या माध्यमातून जे पंचेचाळीस लाख रुपये आपल्या ग्रामपंचायतला उपलब्ध होऊन हे जे सुसज्ज अशी इमारत हे दोन्हीच्या सहकार्याने उपयोग झाले. याच्यामध्ये एकूण भाऊसाहेब झालेले जगताप भाऊ जगताप भाऊसाहेब, मोरकुटे भाऊसाहेब, धायगुडे भाऊसाहेब या सर्वांचे सरपंच आणि यांनी जे मार्गदर्शन करून यांनी जे पैसा उपलब्ध करून दिला त्यांच्या माध्यमातून एक चांगली प्रशस्त अशी इमारत उभा राहिलेली आहे. श्रीगोंदा तालुक्यातली एक सर्वात प्रशस्त अशी मोठी इमारत, सर्व सोयी नियुक्त अशी इमारत उपलब्ध झाली आहे ग्रामपंचायतीमध्ये.
लिंपणगाव ग्रामपंचायतीची ही नवी इमारत केवळ एक प्रशासकीय केंद्र नाही, तर विकासाची नवी दिशा दर्शवणारं उदाहरण आहे. अशा प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून गावांची वाटचाल सुशासनाकडे आणि आत्मनिर्भरतेकडे होईल, असं आमदार पाचपुते यांनी म्हटलंय. यावेळी सरपंच शोभा किसन कोकाटे, उपसरपंच कृष्णा रोडे, सदस्य अरविंद कुरुमकर, सुधाकर पवार, विशाल कुरुमकर, शामराव लष्करे, संतोष चव्हाण, संदीप कुरुमकर, शुभांगी सूर्यवंशी, मिक्षा ठोसर, मनीषा रंधवे, सुरेखा जंगले, छाया रेवगे, उषा सावंत, शिल्पा गायकवाड, संगीता अनंत्रे, सुरेखा गायकवाड, ग्रामपंचायत अधिकारी धायगुडे, ग्रामस्थ आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
तालुक्यामध्ये जे प्रमुख मोठी गावं आहेत त्यातलं अत्यंत चांगलं गाव म्हणून लिंपणगावकडे पाहिलं पाहिलं जातं. आणि या गावामध्ये आज ग्रामपंचायतच्या माध्यमामधून नवीन नूतन इमारतीचं बांधकाम या ठिकाणी अतिशय सुसज्ज आणि सर्व सोयीयुक्त असं या ठिकाणी झालेलं आहे. ग्रामस्थांच्या माध्यमामधून खरं तर ही फार मोठी इमारत आपल्या गावाला या ठिकाणी आज प्राप्त झालेली आहे. तिचं नुकतंच या ठिकाणी आता उद्घाटन झालेलं आहे. आणि आज या गावामध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्या दृष्टीनं अतिशय सुसज्ज असणारं गावातील बहुतेक सर्व सुविधा या ठिकाणी आता पूर्ण होत आलेल्या आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये नवीन शासनाच्या निर्णयानुसार या गावचे चार ग्रामपंचायती झालेल्या आहेत आणि त्यामुळे निश्चितच भविष्यकाळामध्ये या गावामध्ये काही अडीअडचणी निर्माण होऊ शकतात. महसुलाचे जे महत्त्वाचे प्रश्न होते ते या ठिकाणी थोडेसे कमी होणार आहेत. परंतु गावाची लोकसंख्या आणि गावाची प्रगती जर पाहिली तर या ठिकाणी आता जवळजवळ सगळ्या सुविधा या ठिकाणी मिळाल्या आहेत. आणि उद्या तीन चार ग्रामपंचायत झाल्यामुळे त्याही गावांच्या विकासासाठी आपण सर्वजण या ठिकाणी कटिबद्ध आहोत. लवकरात लवकर त्या गावांना गावाच्या इमारती कशा ग्रामपंचायतची इमारती होतील, या सुविधा कशा देता येतील यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. परंतु लिंपणगावच्या सर्व सदस्यांचं मनापासून या ठिकाणी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देईल की त्यांनी प्रामाणिकपणे, एवढं मोठं गाव होतं परंतु प्रत्येक वाड्या वस्त्यावरती प्रत्येक गावाच्या अडीअडचणीच्या गोष्टीमध्ये म्हणजे अशी एकही गोष्ट राहिली नाही. हे चार पाच ग्रामपंचायती जरी झाल्या तरी प्रत्येक ठिकाणी यांनी या ठिकाणी स्मशानभूमी असेल, त्याचप्रमाणे तिथल्या सुविधा असतील, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा असतील, त्याच पद्धतीने या ठिकाणी मागासवर्गीयांच्या सुविधा असतील, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं या गावाच्या जडणघडणीमध्ये संपूर्ण गावातील या लोकांनी अतिशय महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावून चांगलं काम केलं आणि यावर्षी तर या सदस्यांनी भौतिक सुविधा सर्व पूर्ण केलेल्या आहेत. त्याबद्दल सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी आणि ग्रामस्थांना मनापासून शुभेच्छा देईल की प्रामाणिकपणे जर आपण काम केलं तर किती बदल घडू शकतो हे दाखवण्याचं काम यांनी या ठिकाणी केलं. नवीन इमारतीच्या निमित्तानं ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांचं, ग्रामस्थांचं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
आज लिंपणगाव गावच्या या ग्रामपंचायतीच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. उद्घाटन होत असताना एक म्हणजे काय म्हणणार, एक चांगली बातमीसुद्धा गावाला मिळालेली आहे की गावाचं विभाजन होऊन आता गावाच्या एका ग्रामपंचायतीचे जे चार ग्रामपंचायती होत आहेत त्यामध्ये नवीन तीन ग्रामपंचायती या तयार झालेल्या आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या वतीने या तीन गावांना सुद्धा आपण नवीन ग्रामपंचायत कार्यालय द्यायची व्यवस्था करतोय. आता एकदा ग्रामस्थांनी मिळून जागा ठरवली की तात्काळ त्याचा प्रस्ताव केला जाईल आणि त्या त्या गावांनासुद्धा ग्रामपंचायती मिळतील अशी या ठिकाणी नक्कीच अपेक्षा आहे. आणि आता हे लिंपणगावचं जे ग्रामपंचायत कार्यालय असेल ते नक्कीच एक काय म्हणणार एक ट्रेडमार्क म्हणा किंवा एक आयकॉन तयार झालेला आहे. त्यामुळे ह्या धर्तीवरती इतर सर्व ग्रामपंचायती होतील, सुसज्ज अशा ग्रामपंचायत कार्यालय होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
ग्रामस्थांनी नूतन इमारतीबाबत आनंद व्यक्त करत प्रशासनिक सुविधा आणि विकास कामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाचं संयोजन नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलंय. यावेळी आगामी विकास योजना आणि ग्रामविकासाच्या विविध संकल्पनांवरही चर्चा झाली. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.